नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे सोमवार आणि आज मी दुपारी जेवणात काय काय बनवलेलं आहे ते बघूया. तर ही बघा, ही मी साफ करून ठेवली आधी, ही संध्याकाळी बनवणार आहे. आमच्याकडे ह्याला गाभोळी म्हणतात. ही बघा, गावठी भाजी आहे, अशीच उगवते ती, वेल असते. तिकडच्या डोंगराळ भागातल्या महिला विकायला घेऊन येतात, वाटा वाट्यावर असते. तर ही पन्नास रुपयाची मला एवढी मिळालेली आहे. आणि तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात किंवा तुम्ही करून बघितलेली आहे का, तर ते सांगा कमेंट करून. तर ह्याचा व्हिडिओ रेसिपीचा मी बघते, जमेल तसं बनवेन. आणि आता स्वयंपाकात मी काय काय बनवलेले आहे ते दाखवते. तर इथे आहेत चपात्या, इकडे चण्याची भाजी केलेली आहे, छोटे चणे असतात ते. इथे मेथी आणि डाळ अशी मिक्स केलेली आहे. तर डाळीमध्ये मी मुगाची डाळ, तुरीची डाळ, मसूर डाळ अशी घेतली होती आणि मेथीची भाजी घालून अशी डा डाळ मेथी बनवलेली आहे. इकडे भात, तर आता तुम्ही बोलाल हा भात <laughs> येल्लो कसा काही दिसतो, पिवळा. तर मी डाळ आणि भात एकत्र लावले होते कुकरला, तर वरचा डाळीचा डबा थोडा तिरपा झाला आणि ते त्याच्यामुळे ती भात थोडासा पिवळा कलर दिसतोय. आळूवडी आणि इकडे आहे लोणचं. आणि कालपासून इकडे भरपूर पाऊस आहे पनवेलला, तर तुमच्याकडे पण पाऊस आहे का ते कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.